तर बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये रोज नवनवीन अपडेट हे समोर येतात. तर हत्या प्रकरणात आता मोठा पुरावा पोलिसांच्या हाती लागलाय. खरं तर आरोपींनी संतोष देशमुखांचा छळ करत असताना एक ग्रुप व्हिडिओ कॉल केल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली. यात संतोष देशमुखांचा छळ हा मारेकऱ्यांनी मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवर लाईव्ह व्हिडिओद्वारे हा दाखवला होता. एकदा नाही तर तब्बल चार वेळा आरोपींनी व्हिडिओ कॉल हा केला असल्याचं समोर येते. तर मग अशात या मोकारपंथी ग्रुपवर हा व्हिडिओ कॉल नेमका कोणी केला आणि तसंच कोणत्या चुकांमुळे सरपंच संतोष देशमुख यांचा बळी गेला, कुठे उशीर झाला हेच आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांनी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहिल्यांदा खंडणी मागितली होती. जर तेव्हाच तक्रार ही दिली असती तर सहा डिसेंबरला मस्साजोगमधील कंपनीच्या कार्यालयामध्ये गोंधळ हा झाला नसता. तेव्हा पोलिसांनी आरोपींवर कठोर कारवाईचा बडगा न उगारता त्यांच्यासोबत छापान केलं. तेव्हाच जर पोलिसांनी कारवाई केली असती तर आजचा दिवस हा वेगळा असता. तर याशिवाय कराडचं नाव गुन्ह्यात येण्यासाठी सुद्धा तब्बल छत्तीस दिवसांचा कालावधी लागला. तसंच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी सुद्धा सरकारने त्र्याहत्तर दिवस उशीर केला. तर याशिवाय विष्णू चाटेने एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आवादाचे अधिकारी सुनील शिंदे यांना कॉल केला तर चाटेच्या मोबाईलवरून कराड बोलला. त्याच दिवशी सुदर्शन घुलेने कार्यालयात जाऊन खंडणी मागितली, परंतु शिंदे यांनी नकार दिला. त्यानंतर सहा डिसेंबरला घुलेसह त्याची टोळी मस्साजोगला गेली. तर कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सरपंच देशमुख यांना बोलावलं आणि खंडणीला आडवा आल्यानेच या गँगने ही हत्या केल्याचं सी I डीच्या दोषारोप पत्रातून आता समोर आले. त्यामुळे याच चुका संतोष देशमुख यांच्या हत्येमागे कारणीभूत ठरल्याचं पाहायला मिळते. तर मग अशात नेमका उशीर हा कोठे झाला हे पाहिलं तर एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला पहिल्यांदा खंडणी मागितली तेव्हा आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी तक्रार दिली नाही. तर सहा डिसेंबरला मस्साजोगमध्ये भांडण झाल्यानंतरून पोलिसांनी ॲट्रॉसिटी कलम हे लावलं नव्हतं. तर मग नऊ डिसेंबरला अपहरण झाल्यानंतरून गुन्हा दाखल करून घेण्यास पोलिसांनी उशीर केला. तर मग नऊ डिसेंबरला अपहरण झाल्यानंतरून गुन्हा दाखल करण्यास सुद्धा उशीर झाला. तर दहा डिसेंबरला या प्रकरणात विष्णू चाटेचं नाव घेण्यास सुद्धा उशीर केला गेला. तर अकरा डिसेंबरला वाल्मिक कराडसह इतरांवर खंडणीचा गुन्हा हा सुद्धा उशिरानेच दाखल केला गेला. तर एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड उशिराने सी I डीला शरण आला. तर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उशिराने वाल्मिक कराडचा या हत्या प्रकरणात समावेश करण्यात आला. तर मग चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा हा घेण्यात आला, ज्यात सुद्धा बराचसा उशीर झाला.
त्यामुळे एकूण पाहिलं तर याच काही उशीर झाल्यामुळे आणि या चुकांमुळे संतोष देशमुख यांची हत्या ही घडली गेली. तथापि हे घडलं नसतं. अशात आता मोकारपंथी ग्रुपवर देशमुखांच्या छळाचा लाईव्ह व्हिडिओ हा कोणी सोडला आपण हे पाहिलं तर यात खरं तर आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला फोनवरून त्यांनी खंडणी मागितली, तसंच इतर काही महत्त्वाचे पुरावे विष्णू चाटेच्या मोबाईलमध्ये हे होते. मात्र तो फरार असताना त्यांनी त्याचा फोन फेकून देत महत्त्वाचा पुरावा नष्ट केल्याचा दावा सी I डीने दोषारोपपत्रात सुद्धा हा केलेला आहे. दरम्यान मोकारपंथी ग्रुपवर तो छळाचा लाईव्ह व्हिडिओ हा कोणी सोडला हे पाहिलं तर मोकारपंथी नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर संतोष देशमुख यांच्या छळाचे लाईव्ह व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आला अशी धक्कादायक माहिती ही आता समोर येते. तर व्हॉट्सअप ग्रुपवर कॉल करणारा आरोपी हा फरार आरोपी कृष्णा आंधळे हाच आहे. तर यात कृष्णा आंधळे याने एक नाही, दोन नाही तर तब्बल चार वेळा मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुपवर हा व्हिडिओ कॉल केला होता. तर मोकारपंथी व्हॉट्सअप ग्रुप देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींचा होता. याच व्हॉट्सअप ग्रुपवर कृष्णा आंधळे व्हिडिओ कॉल करत होता. तर यात पहिला कॉल नऊ डिसेंबर रोजी पाच वाजून चौदा मिनिटं चव्वेचाळीस सेकंदाचा होता. तर दुसरा व्हिडिओ कॉल पाच वाजून सोळा मिनिटे पंचेचाळीस सेकंदाचा होता. तर तिसरा व्हिडिओ पाच वाजून एकोणीस मिनिटांचा, तर चौथा व्हिडिओ कॉल पाच वाजून सव्वीस मिनिटांचा होता. तर एकूण अशा काही प्रकारे चार वेळा व्हिडिओ कॉल लाईव्ह करत दाखवण्यात आलं होतं. तर अशात या घडलेल्या प्रकारावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.